धुळे प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण जयप्रकाश कुवर या महाभ्रष्टाचारी अधिकारी महिलेची पदोन्नती तात्काळ रद्द करण्यात यावी. शासनाच्या फसवणुकीबद्दल फौजदारी गुन्हा दाखल करण्यासंदर्भात डॉक्टर पंकज साळुंके यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर इशारा दिला आहे की अन्यथा शिक्षण मंत्र्यांचे ज्वलंत प्रदेशांचे आंदोलन करू व प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर किरण जयप्रकाशची तात्पुरते पदोन्नती करण्यात आलेली आहे. परंतु सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 15/12/2017च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार वरील अधिकाऱ्यांपैकी शिस्तभंग विषयक कारवाई सुरू झाली असल्यास अथवा फौजदारी प्रकरण न्यायालयात प्रलंबित असल्यास अथवा विभागीय चौकशी प्रकरण दोषी आढळल्यास अशा अधिकाऱ्यांची पदस्थापनेच्या ठिकाणी पदस्थापना देण्यात येऊ नये. सरकारवाडा नाशिक येथे शिक्षणाधिकारी किरण जयप्रकाश कुवर मॅडम यांच्यावर गुन्हा दाखल असून 22 सप्टेंबर 2025 रोजी सुनावणी सुद्धा ठेवण्यात आली आहे. तसेच त्यांचे मिस्टर एक कार्यालयात येऊन बेनामी पैसा जमा करतात, असाही आरोप डॉक्टर पंकज साळुंखे यांनी केला आहे. तसेच या शिक्षणाधिकारी मॅडमवर कारवाई झाली नाही तर शिक्षण मंत्र्यांचे ज्वलंत पेत्र यात्रा येत्या 15 दिवसात काढून त्यांच्या विरुद्ध जन आंदोलन करू, असाही इशारा डॉक्टर पंकज साळुंखे यांनी पत्रकार परिषद घेऊन दिलेला आहे.
निमित्त आपण इथे जमलेलो आहोत. तर आजचा जो विषय आहे, धुळे शिक्षणाधिकारी प्राथमिक किरण कुवर या महाभ्रष्टाचारी अधिकाऱ्याबाबतीत. या किरण कुवर या ज्या महिला आहेत, या महिलांना दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी पदोन्नती मिळाली. ही पदोन्नती यांना तात्पुरत्या स्वरूपाची मिळालेली होती या GR मध्ये, या आदेशान्वये. तर याच्यामध्ये, या आदेशामध्येच मुद्दा क्रमांक 7 जर आपण पाहिला तर याच्यामध्येच म्हटलेला आहे की सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 15/12/2017च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार वरील अधिकाऱ्यांपैकी शिस्तभंग विषयक कारवाई सुरू झाली असल्यास अथवा फौजदारी प्रकरण न्यायालयात प्रलंबित असल्यास अथवा विभागीय चौकशी प्रकरणात दोषी आढळल्यास अशा अधिकाऱ्यास पदोन्नती पदस्थापनेच्या ठिकाणी पदस्थापना देण्यात येऊ नये. बघायला गेलं तर या महिला अधिकाऱ्यावर सरकारवाडा पोलीस स्टेशन नाशिक येथे फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे. त्याचा हा पुरावा, हे त्यांचं, हा त्याचा पुरावा, हे त्यांचं नाव खाली किरण जयप्रकाश कुवर. आता याच पद्धतीने नाशिक महसूल आयुक्त जे आहेत प्रवीण गेडामजी यांनी त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई देखील प्रस्थापित केलेली आहे. म्हणजे या दोन्ही कारवाया त्या महिला अधिकाऱ्यावरती आज रोजी प्रलंबित आहेत. येणाऱ्या 22 सप्टेंबर रोजी त्यांची नेक्स्ट पुढची हिअरिंग आहे नाशिक कोर्टामध्ये. तरी या महिला अधिकाऱ्याला कुठल्या निकषावर पदोन्नती दिली? शिवाय या महिला अधिकाऱ्याचे जे पती आहेत जयप्रकाश कुवर हे भाडोत्रीसारखे भडवेगिरी करत त्या ठिकाणी शालेय शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या बाहेर पैसा कलेक्शन करण्यासाठी बसलेले असतात. कुठल्या निकषाने, कोणाच्या आदेशाने बसलेले असतात? जातात तर सगळ्या ठिकाणी भाईगिरी करतात, दमदाटी करतात. शिवाय सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे याच्यामध्ये की जर येत्या 8 दिवसामध्ये या किरण कुवर महिला अधिकाऱ्याच्या बाबतीमध्ये हिला कायमस्वरूपी घरी पाठवण्याचा निर्णय शासनाने घेतला नाही तर मला नाईलाजास्तव शालेय शिक्षण मंत्री जे आहेत यांची जिवंत प्रेत यात्रा काढून आंदोलन करावं लागल. या संदर्भात आंदोलनादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडला त्यास राज्याचे दोघी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि धुळे जिल्ह्याचं प्रशासन हेच जबाबदार राहील.